शिकणे हा बुद्धीचा विषय होतो महाराज. बौद्धिकता प्रत्येकाची सारखी नसते, कमी अधिक असू शकते. एखादा विद्वान असेल, एखादा ज्ञानी असेल, एखादा त्यापेक्षा महापंडित होऊ शकतो, कारण तो बुद्धीचा स्वतंत्र विषय असल्यामुळं त्याला बुद्धीनं ती ती गोष्ट अवगत होते, पण तो अंतःकरणानं किती जगतो हे महत्त्वाचं आहे. मी आपल्या पुढे एक छोटं उदाहरण मांडून पुढे जाईल. नाथ महाराजांच्या पाठाला ऐका जरा. नाथ महाराजांच्या पाठाला रोज मंडळी यायची. सामान्य मंडळी येत असेल का महाराज? पैठण हे विद्येचं माहेरघर आहे. त्या काळात अनेक विद्वान यायचे महाराज, अनेक विद्वान. नाथांनी अस्खलित पाठ सांगावा. एके दिवशी नाथ कधीही वेळेला चुकत नव्हते. वेळ झाली होती, सकाळी 8ची पाठाची वेळ होती. सगळी मंडळी येऊन बसली होती. मी बुद्धी आणि अंतःकरणासाठी सांगायला लागलो. सगळी मंडळी येऊन बसलेली आहे आणि नाथ बाबा काही पाठ सुरू करीना. तेवढ्यात एका विद्वान श्रोत्यांना विचारलं, नाथ बाबा का थांबला तुम्ही, वेळ झाली, सगळी मंडळी आलेली आहे, पाठ सुरू करा ना. नाथांनी सांगितलं, गावबा आला नाही म्हणे अजून. कोण आला नाही? गावबा आला नाही महाराज. हे शब्द ऐकले, विद्वान मंडळी सगळी सोबतच हसली महाराज, सगळी सोबत हसली. का हसले? कारण प्रत्येकाला माहीत होतं गावबा एक काम करणार आहे, सेवा करणार आहे, आणि याला थोडंच पाठ कळत असेल, त्याला बुद्धी थोडीच आहे. कारण नाथांचं चिंतन ऐकायचं म्हटलं की तिथं बुद्धी लागणार होती. नाथ काहीच बोलले नाही महाराज. <clears throat> एवढ्यामध्ये गावबा आला, एवढ्यात गावबा आला आणि जसा गावबा आला त्यानं नाथांचं दर्शन घेतलं आणि तो त्याच्या जागेवर बसायला जाणार. नाथांनी त्याला थांबवलं, सांगितलं, गावबा आजचा पाठ तू सांग. महाराज गावबानं एवढं तर म्हणायला पाहिजे ना, मला कसं जमन? कारण बुद्धीनं जगत असता तर तो म्हणला असता मला कसं जमन, पण तो अंतःकरणानं जगत होता. सेवके सांगितले करावे ते काम. त्यानं विचार केला, मला सांगितलंय ना, मग मला ते करावं लागणार. महाराज ज्या वेळेला नाथ बाबा खाली बसतात, गावबा नाथांच्या जागेवर बसतो आणि गावबांच्या मुखातून ती सूत्र, ती विद्वत्ता, ते ज्ञान ज्या वेळेला बाहेर पडतं, विद्वानाच्या डोळ्यात धारा लागतात महाराज. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.